मित्रांनो, आज आहे भागवत एकादशी. आज भागवत एकादशी आहे मित्रांनो. आज सीमा आमची सकाळी लवकर उठली. आज देवपूजा वगैरे करून घेतली व्यवस्थितपणे. आज भागवत एकादशी असल्यामुळे देवाला फुलं वगैरे वाहून देवाची पूजा वगैरे केलेली आहे. आज एकादशी असते, आषाढी एकादशी असते, संकष्टी असते. सीमा आमच्या लवकर उठून बाकीचे सर्व उरकते काय असेल ते घरामध्ये. डीजे वरती गाणी सुद्धा लावलेली आहेत, विठ्ठलाचे गाणे वगैरे.
हे घ्या बाळाला घेऊन खायला कधी बाळाला खायला काय काढताय.
दरवाजासमोर छानपैकी अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. डिझाईन सुद्धा मस्त एकदम नक्षीदार. हे बघा, बाहेर एक असं आमचं एक विठ्ठलाची मूर्ती म्हणजे फोटो आहे, विठोबा रखुमाई. तिच्यात सुद्धा इथे रांगोळी काढलेली आहे छानपैकी, फुलं वगैरे वाहिलेले आहेत, मस्त काढले रांगोळी एकदम. आज एकादशी असल्यामुळे घरामध्ये थोडंसं आनंदी वातावरण आहे. हे नेहमीच्या वेळी संकष्टी चतुर्थी असते, आषाढी एकादशी असते, नंतर महाशिवरात्री असते, परत 10 दिवस आपल्याकडे गणपती बसतात. नवरात्रीमध्ये 10 दिवस नवरात्रोत्सव असतो, उपवास असतात 10 एक दिवस. सगळे देवधर्माचे जे काय कार्यक्रम असतात आनंदाने सेलिब्रेशन केले जातं. हे बघा आमचा आर्यन आणि आराध्या नाश्त्यामध्ये दोघे सुद्धा खूप बिझी आहेत. आर्यन, ट्युशन बुडवणार ना तू आज? ट्युशन बुडवणार ना? जाणार नाही? ठीक आहे, चल टीचरला बोलवू आपण इकडे. आज एकदम असं मंगलमय वातावरण आहे घरामध्ये, खूप म्हणजे असं छानपैकी एकदम संगीत वगैरे लावून. हा बघा वेडा कसा कुठल्याही गाण्यावरती ठेका धरतोय हा. याला वेडाच म्हणावं लागेल. आज एकादशी असल्यामुळे विठोबा रखुमाईची चांगली पूजा वगैरे झाली मित्रांनो. विठोबरायाची अशीच कृपा राहावी तुमच्यावरती, माझ्यावरती, आपल्या सगळ्यांच्या वरती. आज एकादशी निमित्त आपल्या विठुरायाला, पंढरीचा राजा म्हणतो आपण, त्यांच्याकडे हेच मागणं आहे मित्रांनो. तुमच्या घरी सुद्धा धन दौलत वगैरे याची बढोतरी होऊ दे. विठू माऊलीचा आशीर्वाद तुमच्यावरती सुद्धा असू दे. तुम्ही सुद्धा आपल्या लाईफमध्ये वगैरे तरक्की करा, जेवढी करता येईल तेवढी करा. हेच आपण साकडं घालूया आज भागवत एकादशी निमित्त विठ्ठलाकडे. ठीक आहे मित्रांनो.